पार आला. अरे हो.
चालले महिना घरी.
तुझी गाडी चांगली आहे पण अरे.
हम्म.
अय कुठून जाऊन त्या टाकीवर बसायचं.
गाडी तरी मामी बनवायची हिला. लई
बसायला पण येतं ना, म्हणजे असं फिरायला पण चांगलं आहे.
सस्पेशन चांगला आहे. हो का?
तिला पण म्हणलं.
हो का?
इकडे पाय टाकून बस.
हा.
चला निघाली सगळे आपापल्या घरी भाऊ बहिणीनं.
मग ती मला एवढीच लागते ना थोडी जागा.
लई थोडी जागा लागते.
अजून थोडं पुढं सारखं तो.
पुढे पुढं सरतोय की मनानेच ब्रेक दाबल्यावर पुढं सरतय.
अरे पण ती पिंकी.
बोकरावानी चिकट आहे ती, एकामेकाला सोडत नाही ती.
<laughs>
हो, बघितलं का?
ती पोरगी ते सगळ्याच्या आधी जाऊन बसली. आव्याची भाची, आव्याची पुतणी.
चला जाऊ का दाजी? घ्या काळजी.
पाच जण चाललोय आता, पाच जण
जा पुतळ्या. होय? जाऊ का?
आपल्या डिस्कवर वर.
टाटा बाय बाय मिले फिर.
हा, हा.
रक्षाबंधनाला या भावाला कपडे घेऊन.
हो हो हो, येऊ की.
हो,
मी बसू का तुम्ही बसता आधी?
तू नको बसू मध्ये. तिला माग बसा येतंय का बघ अगोदर.
किती आहे पोरीला?
ए शिवन्या, जाऊ का ग?
हा.
शिवन्या टाटा.
हा.
येतो महिनाभरात. ते मला म्हणत होत्या महिनाभर राहणार होता मामी का.
चला बाय बाय भाऊ बहिणीनो.
कुठे घेऊ दे गाडी.
वळवा अशी गाडी.
टॉपला घेऊन बघू दे.
चला.
जाऊ काय?
वाटला.
पोरींचे कपडे असतील.
जाऊ दाजी.
दमाने जावा, तिथं लोड आहे गाडीवर.
काळजी घ्या बर का भाऊ, काळजी घ्या.
हो, लोड आहे आणि तुम्ही काळजी घ्या, तोंडाला बांधा आणि उद्याच्याला दवाखान्यात जावा.
मी बसू का तुम्ही?
बर बर बर, चल.
हा.
तुला कसं ऍडजस्ट होतंय ती?
काय गेला हसत खेळून दिवस.
मग काय?
तुला मागं ऍडजस्ट होतं मोरे.
तिचा पण दवाखाना करायचा आहे.
आता उद्याच्या दवाखान्यात 12 तारीख आहे ना, पण उद्या जाणं नाही व्हायचं, पैसा नाही आपल्याकडे.
हम्म.
आता कामाला जायचं आणि मग 4-5 दिवसांनी दवाखान्यात.
हा.
आता अवघड आहे.
मग आता म्हणून आज निघालोय, उद्या तारीख.
मग काय?
हो, पिंकीला आटली जागा.
काय हाय की जागा?
बसली का?
हा, जमलं लागा, जमलं जमलं.
बाय बाय
ती आंगड घे, आंगड.
कोणचं?
आंगड घे, खाली लोंबत आहे.
ए, जाऊ का?
नाही जात ती खाली.
हा हा.
जाऊ काय?
हा, जावा जावा जावा.
टाटा.
काका हवा आहे का मागल्या?
हाय हाय हाय.
बसला अरे चाका राजा खाली.
जाऊ का?
दमानी जा रे, फोन कर गेली आव.
हो.
चांगली बसली.
गेली मायरी.
गाडीवर जात्यात का नाही काय नाही, पण बसली गाडीवर म्हणलं जात्यात का नाही.
लोड झाला लय गाडीला, लोड झाला लय गाडीला.
हम्म. लांब गाडी ती दिसतो.
पिशवी घसरत घसरत चालली खाली.
हा ना, दमाने जावं लागल. दमाने दमाने.
लाईट आली का ग? गेली भाऊ बहिणीनं सगळी आपापल्या घरी. पुरीची किती हो गया क्या? ए त्या खुर्च्या घेऊन या इकडं. जा खुर्च्या आणतो त्या सगळ्या इकडं. हा तुमचं दाजी बसल्या तर या. लाईट नाही आली का अजून? हा
फणी दिलेली.
ती बेडरूम का झाडलं अपूर्वाने काय ना झाडलं वाटतं. झाडलंय का? अपूर्व नाही झाडायची, अपूर्व मनाला नाही कोणचं काय करत. ती बेडरूम मध्ये जरा कचरा झालता. हे काय हे सगळं मी आज सकाळी जिथली तिथं पसारा नीटनाटका लावून स्वच्छ केलं होतं भाऊ बहिणीने. आपल्या घरी सुखाची. काय झालं?
थोडं काय
डोळ्यात औषध सोडलं होतं, आराम फिराम केला का नाही?
आला मग आता झोपलो.
हा.
आराम केला जरा. काय झालं माहिती का, ही रात्री त्रास झाल्यामुळं जरा ही फुगलं होतं ना, थोडा आराम केला जरा, थोडं बरं वाटायला लागलं मग आता. लय वारा का होता ना, जास्त येऊन बाहेर येऊन जमत नाही ना.
वारं सुटतं ना इकडं, लय वारं सुटतं. एक एकच घेऊन ये खुर्ची अपूर्वा. बघ घर झालं मोकळं, गेली आपापल्या घरी सगळे आता. तर आता पुरींचा बी चाललाय बरं का अभ्यास, त्यांना सोडावलं वाढूळ झालं. दाजी उपाशी आहेत काय? तुमचं गळ्यातलं उलट पडतंय माझं. उपाशी तर नाही ठेवलं त्यांना मी. होय, उपाशी तर नाही ठेवलं म्हणलं तुम्हाला मी.
हम्म.
जेवलोय आता, सकाळी जेवलेलो आहे.
मग
आता वाजले किती घड्याळच बघा.
काय वाजले असतील? 2 3 4 5
बस. 2 3 4 5 5चा आकडा झाला.
काहीतरी वाजले असतील असे. हा तर भाऊ बहिणीनं जाऊ द्या, काय तुमच्या दाजीच्या नादाला लागता. दाजी म्हणजे दाजीच, दाजीची केली भाजी. तर तुम्हाला सांगते, पुरी पण आता पुरींचं पण चाललाय बरं का अभ्यास. आता सगळी वाटं लावली, म्हणजे वाढू झालं, वाटं लावले ती म्या वाटं फिटं लावली सगळं, जिथली तिथं सगळी कामं आवारली. आणि कसं आहे, जिथे आपापल्या घरी गेली निवांत. अजून पोचली नसतील बरं का बहुतेक, कारण की लांबचा प्रवास आहे ना, जायला जरा हिथूनच उशिरा निघाली होती. 2-2.5 वाजता निघाली होती का?
हम्म.
2-2.5 वाजता निघाली असतील, त्याच्यामुळं टाइम लागेल जरा त्यांना जायला. आता राजूला म्हणलंय बाबा गेल्यावर फोन कर, मग काय करतो त्याला एकतर ध्यान होत नाही बहिणीला फोन करायचं, मग काय करतोय कोणास ठाव, करतोय का नाही फोन. पण मॅच केला होता, पण निम्या रस्त्यातच होती. म्या केला तर राजाला फोन, तर निम्या रस्त्यातच होती. त्याला म्हणलंय घरी गेल्यावर फोन कर. तर पुरींला कर म्हणाया. मायरू होती खेळाय शिवण्याला, मायऱ्याला म्हणलं होतं राहा, पण ती काय मायरा काय करते माहितीये का, मी जरा पुरींवर जरा पुरी येड्यावाने करायला लागल्यावर भडकते ना कवा मावा, तर मग ती मायरी आहे ना, तिचा लाड मग मायापाशी व्हायचा नाही, त्याच्यामुळं मायरी पळाली भावा बहिणींनो. नको म्हणली मला बाया, मी जाते माझ्या घरी. बर म्हणलं जा. आव्या बी त्याच्यामुळंच थांबत नाही भावा बहिणींनो, मी बडबड करते ना, जिथं मला पटत नाही म्हणजे जिथं योग्य वाटत नाही तिथं मी बडबड करते. मी अति लाड करत नाही, जिथं लाड करायचा तिथंच लाड करते आणि जिथं नाही तिथं करत नाही अजिबात लाड, त्याच्यामुळं मग हे होत नाही. बरं जाऊ द्या, गेली, तिला बी तिच्या आईबापाशिवाय करमायचं नाही मायरूला. परत माझं धावपळ वडातान. तर रक्षाबंधन बी आली जवळ, बघू गेली तर जाईन रक्षाबंधनला. तशी तर काही नक्की सांगत नाही मी तुम्हाला जाईनच म्हणून, पण मी बी नाही ठेवून घेतलं. राजूला म्हणलं नाही मग रक्षाबंधन, आता त्याच्या पण कामाचं त्याला फोन येत होतं, मग कशाला म्हणलं. आणि योगीच्या कामाचा पण योगीला फोन येत होतं वाटतं, त्याच्यामुळं गेली ती दोघं पण. पिंकी बी, पिंकीचं मन नव्हतं जायचं, पिंकीला पाय निघत नव्हता, पण बळच गेली पिंकी. आता तिचं हिथं राहून सरल का, तिच्या तिला नांदाच्या घरी जावंच लागल ना, नंदाच्या घरी का जमल का? पिंकी म्हणायची राहू आपण आज, राहू आपण आज. ह्यांच्या काय मनात विचार आला गेली ती. मला तर माहिती बी नव्हतं ती जायच्यात आज म्हणून. जेव्हा त्यांचा डिसिजन निघायच्या टायमाला त्यांचा डिसिजन माहिती झाला की हे निघाल्यात आज म्हणून.
नाही तर मला तर तपास बी नव्हता, माझ्या कानावर बी खबर नव्हती की ही आज जाणार आहे तर म्हणून. आता जायचं म्हणल्यावर आदल्या दिवशी मग माणूस म्हणतो जातो आम्ही उद्या किंवा काय. पिंकीला पण ती माझ्यासमोर अचानक म्हणला ना चला उरक आपल्याला जायचंय, तेव्हा पिंकी म्हणली का राहू की म्हणली आज, तर ते म्हणला नाही जायचंय आपल्याला जायचंय म्हणल्यावर मग आता मी पण नाही जास्त काय बोलली भावा बहिणीनं, म्हणलं बोलायलाच नको, जायचं म्हणलं मग जाऊ द्या म्हणलं, मी नाही काय बोलली. गेली, गेल्यावर कसं आहे आता एकदा गेली ना ती त्यांच्या घरी मग फोन फिन काय नसतो एकामेकाला. आता आईला पण बरं वाटत नाही वाटतं, तिचं पण हातपाय का काय त्या दिवशी वाकडं झालं होतं. तिला केलता काल मी फोन, म्हणलं बरं आहे का, तर म्हणली नाही अजून बरं. मग आता तुम्हाला सांगते राहा म्हणलं तर ती पण राहिली नाही, मग आता गेली. आता म्हणलं मी काय करू, आता तर म्हणलं माझ्या नवऱ्याला पण नाही मी पाठवू शकत. आता तुमच्या दाजींचं हे असं झालं, आता तुमचं दाजी बोलल्या बोलायला कवा बी पळत होतं बोलावलं तरी, पण आता नाही जाणार
जात होतो पण आता नाही ना, आता अवघड आहे.
ना, आता मीच नाही लावणार. मग जात होतं पण आता मीच नाही लावणार. आता उद्या ड्रेसिंग करायला जायचंय त्यांना, काय नाही ती ड्रेसिंगचं जाईन मी घेऊन, तसं ती स्वतः सुद्धा जाऊ शकते का नाही.
जायला जाईन पण वार लई ना, मग ते कसं हवा लागते ना पुढून लई जास्त, त्याच्यामुळं मी एकटा दडा नाही करू शकत जायला, बायकोलाच न्यावं लागेल संग.
बरोबर येईन की मी कुठं नाही म्हणते तर.
काय व्हायचं माहिती का, करायला जायचं एक आणि व्हायचं एक, त्याच्यामुळं ते मी दाजी नाही जडा करू शकत. ती तकलीफ वाढायची रे मला हवेमुळं.
अहो येईन ना, मी कुठं नाही म्हणलंय, जाईन की घेऊन.
हम्म.
नवऱ्याला टाकून देते का बायको? नाही ना, किती बी नवरा कसा असला तरी टायमाला बायकोला साथ द्यावी लागते ना.
हम्म.
होय
आओ
काय
त्या आंबा त्याला म्हणलं नको उपटू आता, म्हणलं नंतर लावू, तर तिने आताच उपटून आणला या.
<laughs> लय अवघड आहे.
कसं काय करायचं?
बरं जाऊन त्या भाऊ बहिणींनो, चला पुरींचा चाललाय अभ्यास. आता 15 ऑगस्ट आलंय, 15 ऑगस्टासाठी अपूर्वाला घ्यायचंय भाषण. आता काय आपली फॅमिली आपलीच फॅमिली आहे, आता माहेरची फॅमिली गेली जिथे आपापल्या मार्गाने. तर आता तुमच्या पूनमताईचीच फॅमिली, आता तुमच्या पूनमताईच्याच फॅमिलीचा व्हिडिओ येतील. तसं तर आपण व्हिडिओ टाकणार, व्हिडिओ आपलं काम आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि तुमच्या पूनमताईनी म्हणजे कसं म्हणजे माझं जे ह्या वेळेस म्हणजे काय झालंय, बरेच भाऊ बहीण मला म्हणतात पूनमताई बेताचं व्हिडिओ टाकत जा, बेताचं व्हिडिओ टाकत जा, पण बेताचं व्हिडिओ काय माझं एवढ्या ह्याच्यात येत नाही. तर आणि आता तुमचं दाजी बी जरा बऱ्याच दिवस कामाला पण जाऊ शकत नाही, तर कधी मध्ये एखाद्या बाहेरला लागायचं काम ती सुद्धा बंद झालंय आता.
एखादा दिवस जायचं आमुषा पुनवला. होय, आमुषा पुनवला ती बी बंद झालं ना आता.
हम्म. हम्म.
आता कसं काय करायचं? आता काय नाही, गप
2 महिना, दोन एक महिना असंच घरी काढावं लागतं.
गप बसायचं आता. बघू आता जसं होईल तसं होईल. मी बी नाही विचार करत भाऊ बहिणींना पुढचा, जसं होईल तसं होईल. मग काय करणार आहे? तर ह्याच्या आधी मी विचार नाही केला ना, आता काय विचार करायचा आहे? पण ती कसं आहे, आता दवाखान्याचा ह्याचा खर्च झाला ना भरपूर, त्याच्यामुळे मग टेन्शन येतं माणसाला. होय, खर्च झाला भरपूर दवाखान्याचा ह्याचा.
हम्म.
त्याच्यात कसं आहे आपला म्हणजे हात एकाच काय म्हणतात, एकाचं पीठ एकाचं मीठ असलं म्हणजे कसं बरं वाटतं. पण जाऊ द्या, बरं द्या. तर देवाने दिलीच आपल्याला, लावलायच आपल्याला गाडा वडायला, आणि ती गाडा वडायची बी ताकद दिली आपल्याला. तर तुमची पूनमताई पण नाही ही होत. जाऊ द्या, आलायच नशिबात आलेल्या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागते ते. तर चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
चहा पी,
हा
चहा पी. पण चहाला आता साखर संपली.
असं.
आणावी लागल. बरं चला भाऊ बहिणींनो, बाय सगळ्यांना.